मिथुन राशी, आयुष्य बदलवणारा आठवडा. एक फोन कॉल, एक बातमी, सगळं उलटणार. ज्याची वाट पाहत होता तो दिवस अगदी जवळ आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. नशिबाचा तो निर्णायक आठवडा. मिथुन राशीसाठी हा आठवडा केवळ सामान्य नाही, तर जीवनाचा पूर्ण प्रवाह बदलवणारा ठरणार आहे. अनेक महिन्यांपासून तुम्ही एका निर्णयाची, एका उत्तराची किंवा एखाद्या संधीची वाट पाहत होतात. अनेकदा वाटलं की आता काहीच होणार नाही, नशिबाने दरवेळी एक पाऊल मागे ओढलं. पण आता ग्रहस्थिती अशा अवस्थेत आली आहे की एक फोन कॉल, एक ईमेल, एक बातमी या तीन गोष्टींपैकी एक तुमचं संपूर्ण आयुष्य उलथवून टाकू शकते. शुक्र, बुध आणि गुरुग्रहांचा अनुकूल संयोग होत असल्याने भाग्याचे दरवाजे उघडण्याचा काळ सुरू झाला आहे. मिथुन राशीचा अधिपती बुध या काळात संवाद, बातम्या आणि संपर्कांमधून नशिबाचे दार उघडतो. म्हणूनच एक फोन कॉल हा शब्द येथे योगायोग नाही, तो तुमच्या भवितव्याचा संदेश घेऊन येणार आहे. एक, नशिबाचा दरवाजा उघडणारा कॉल, नियतीच्या नकाशातील ठरलेला क्षण. या आठवड्यात तुम्हाला येणारा एक फोन कॉल हा फक्त संवाद नसेल, तो नियतीच्या नकाशावर आधीच लिहिलेला संदेश असेल. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्याची वाट पाहत होतात ती संधी, तो माणूस, ती कंपनी अचानक तुमच्याशी संपर्क साधेल. बुध तुमचा अधिपती ग्रह असल्याने तो नेहमीच संवादातून परिवर्तन घडवतो. हा कॉल एखाद्या जुनी ओळखीतून, जुन्या संस्थेतून किंवा अगदी परदेशातूनही येऊ शकतो. काहींसाठी हा कॉल म्हणजे करिअरमध्ये मोठा टर्निंग पॉइंट असेल, तर काहींसाठी जीवनातील नवीन नात्याची सुरुवात असेल. विशेष म्हणजे हा कॉल येतो तेव्हा तुम्हाला आतून एक दैवी शांती आणि खात्री जाणवेल की हेच ते. दोन, एका बातमीमुळे सगळं बदलणार. जुने दरवाजे बंद, नवे दरवाजे उघडणार. या आठवड्यात काही मिथुन राशीच्या लोकांना एखाद्या माध्यमातून, ईमेलद्वारे किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून एक बातमी मिळेल. ती बातमी इतकी प्रभावशाली असेल की तुमचा संपूर्ण दृष्टिकोन बदलून जाईल. उदाहरणार्थ, एखादी जुनी अडलेली फाईल मंजूर होणे, स्पर्धा परीक्षेचा निकाल लागणे किंवा एखाद्या प्रोजेक्टला हिरवा कंदील मिळणे. ही बातमी ज्याची वाट पाहत होतात त्या गोष्टीची पूर्तता करेन. गुरुग्रह बुधाशी शुभदृष्ट ठेवत असल्याने दीर्घ प्रतीक्षानंतरचा विजय हा या काळाचा मुख्य विषय आहे. तीन, आर्थिक क्षेत्रात मोठी उलथापालथ. थकलेल्या प्रयत्नांना मिळणार योग्य फळं. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा पुनरुज्जीवनाचा काळ आहे. काही काळापासून ज्यांना पैशाची तंगी, कर्ज किंवा गुंतवणुकीचे अडथळे होते, त्यांच्यासाठी आता सकारात्मक प्रवाह सुरू होणार आहे. गुरु आणि शुक्राचा संयोग धनभावाला बळकटी देतो. जुनी गुंतवणूक अचानक वाढेल, एखादा थकलेला व्यवहार पूर्ण होईल किंवा अडकलेला पैसा परत मिळेल. व्यावसायिक मिथुन राशींसाठी हे आठवडे टर्निंग पॉइंट असतील. नवीन ग्राहक, भागीदारी किंवा बाहेरील मार्केटमधून मिळणारे प्रस्ताव लाभदायक ठरतील.
चार. जुने तणाव मिटणार, नवे नाते जुळणार. भावनिक पुनर्जन्माचा काळ. शुक्र आणि चंद्र एकत्र आल्याने प्रेम, संवाद आणि सुसंवाद या तिन्ही गोष्टींमध्ये गोडवा येईल. मागील काही काळात याच्याशी दुरावा आला होता, त्याच व्यक्तीकडून आता संपर्क येऊ शकतो. हा संपर्क फक्त भावनिक नसेल, तर तो तुमच्या आत्मविश्वासालाही नवसंजीवनी देईल. काहींसाठी हा काळ प्रेमसंबंध पुन्हा सुरू होण्याचा, तर काहींसाठी नव्या आत्मीयतेचा शोध घेण्याचा असेल. ज्यांनी जुन्या नात्यांमध्ये कटुता अनुभवली होती, त्यांना आता कळेल की सर्व काही ब्रह्मदेवाच्या योजनेनुसारच घडत होतं. पाच. कामाच्या ठिकाणी आश्चर्यकारक बदल. प्रयत्नांचं सोनं होणार. कर्मभावातील गुरु आणि बुधाच्या संयोगामुळे कामाच्या ठिकाणी अचानक घडामोडी होतील. वरिष्ठांकडून स्तुती, बढती, नवीन जबाबदारी किंवा प्रतिष्ठित प्रोजेक्ट हातात मिळू शकतो. काहींसाठी जुन्या नोकरीचा कंटाळा संपेल आणि नवीन दिशेचा विचार सुरू होईल. या काळात तुम्ही घेतलेले निर्णय दीर्घकालीन लाभ देणारे असतील. म्हणूनच येणाऱ्या संधींना घाबरू नका. जी गोष्ट आज अवघड वाटते, तीच उद्या तुमच्या प्रतिष्ठेचा पाया ठरेल. सहा. आरोग्याच्या दृष्टीने आराम आणि संतुलन. मन स्थिर होण्याचा काळ. गेल्या काही आठवड्यांपासून मानसिक थकवा, निद्रानाश किंवा डोकेदुखीमुळे तुम्ही अस्वस्थ होतात. आता चंद्राची स्थिती स्थिर होत असल्याने मन शांत होईल. नव्या बातम्या, सकारात्मक संपर्क आणि वातावरणातील आशावाद याने शरीरही हलकं वाटेल. ज्यांना जुन्या आजारांमुळे त्रास होत होता, त्यांना योग्य उपचार मिळतील किंवा त्यांच्या आरोग्यात सुधारणा दिसेल. मनाचा भार उतरल्यावर शरीर आपोआप बरे होऊ लागतं, हेच तुम्हाला या आठवड्यात जाणवेल. सात. कौटुंबिक आयुष्यात समाधान आणि समरसता. घरात आनंदाची लहर. या काळात घरात एखादी आनंदाची बातमी येईल. ती मुलांच्या यशाशी, भावंडांच्या करिअरशी किंवा घरातील आर्थिक स्थैर्याशी संबंधित असेल. पूर्वी झालेल्या गैरसमजांना या आठवड्यात पूर्णविराम मिळेल. एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीकडून मिळणारे आशीर्वाद तुमच्यासाठी अमूल्य ठरतील. तुमचं व्यक्तिमत्व आता घरात निर्णायक आणि समजूतदार म्हणून उभा राहील. तुमच्या सल्ल्याने घरील निर्णय घेतले जातील. हा तुमच्या प्रगल्भतेचा काळ आहे. आठ. भाग्याच्या रेषा पुन्हा लिहिल्या जाणार. जुन्या अडथळांवर विजय. मिथुन राशीसाठी हा काळ म्हणजे नशिबाचा पुनर्लेखन काळ आहे. बुध आणि गुरुच्या शुभदृष्टीने तुम्ही आतापर्यंत गाठू न शकलेली गोष्ट आता सहजतेने साध्य करू शकता. जर तुम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत असूनही यश मिळत नव्हते, तर या आठवड्यात तुमच्या मार्गावरचे अडथळे हटतील. नोकरी, परीक्षा, स्पर्धा किंवा व्यवसाय, प्रत्येक क्षेत्रात तुमचं नशीब तुमच्या बाजूने फिरत आहे. हेच ते दिवस आहेत जे तुमच्या भविष्यातील दशक ठरवतील. नऊ. अचानक प्रवासाचे योग निर्माण होऊ शकतात. तो प्रवास कामासाठी, लग्नासाठी, नातेसंबंधांसाठी किंवा एखाद्या निमंत्रणासाठी असू शकतो. पण लक्षात ठेवा, हा प्रवास केवळ स्थळबदल नव्हे, तो जीवनबदलाचा संदेश घेऊन येईल. या प्रवासात तुम्हाला भेटणारी व्यक्ती, घडणारा प्रसंग किंवा मिळणारा निर्णय भविष्यातील मोठ्या बदलाचा पाया ठरेल. म्हणून प्रवासाचे प्रत्येक क्षण सावध आणि जागरूकतेने अनुभवा. ब्रह्मदेव कदाचित त्यातून तुम्हाला नवीन मार्ग दाखवतील.
दहा. दैवी संकेत आणि ब्रह्मदेवाची कृपा. नियतीचा खरा अर्थ उलगडणार. या आठवड्यात काही योगायोग इतक्या नेमपणाने घडतील की तुम्हाला जाणवेल की हे सर्व आधीच ठरलेलं होतं. ज्यावेळी तुम्ही निराश होता त्याचवेळी एखादी बातमी येईल. ज्यावेळी तुम्ही हार मानण्याचा विचार करता त्याच क्षणी एखादं उत्तर मिळेल. हे सर्व दैवी वेळेचे संकेत आहेत. ब्रह्मदेव आता तुमचं कर्म फळवून देणार आहेत. स्वप्नांमधील संदेश, अंकांचे पुनरावृत्त किंवा कोणीतरी अनोळखी व्यक्तीकडून मिळणारा सल्ला हे सर्व ब्रह्मदेवाचे माध्यम असतील. तो क्षण अगदी जवळ आहे. मिथुन राशीसाठी हा आठवडा म्हणजे जीवनातील नवा अध्याय सुरू होण्याचा काळ आहे. ज्याची तुम्ही वाट पाहत होतात ती व्यक्ती, ती बातमी, ती संधी आता जवळ आली आहे. एका फोन कॉलने, एका वाक्याने किंवा एका दस्तावेजाने तुमचं संपूर्ण भविष्य बदलू शकतं. ग्रहांची स्थिती सांगते की ही उलथापालथ पॉझिटिव्ह असेल, कारण तुम्ही जे काही सहन केलंय त्याचं बक्षीस आता मिळणार आहे. फक्त संयम, विश्वास आणि जागरूकता ठेवा. काही क्षण शांत राहा आणि ब्रह्मदेवाचा संकेत ऐका. तुमचं भविष्य बदलणार आहे आणि ते तुम्हाला थांबवणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.